नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकरात लवकर जॉईन व्हा सगळेजण.
ए गाडी काढ. हा, का रे? हा, असं आहे काय?
नमस्कार नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
मग काय कर माहिती आहे, त्या मॅडमला देऊन टाक.
पटपट सगळेजण जॉईन व्हा.
हा, 10.5 देऊन टाक आणि तो का मला 1000 घे.
आपण एक जास्त नाही, एक 10-15 मिनटं 20 मिनटं लाईव्ह येणार आहे.
हा, सावता पैसे देऊन टाक, काय करायचं आपल्याला. हा, ती नानाचा हाय म्हणजे असेल जाऊन ह्याच्या मधुकरला पोराचं हाय.
जे जे लाईव्हमध्ये जॉईन झालेत, कुठून बघतायत कमेंट करा.
हा हा.
आज असले लवकरच आपण मुलाखती टाकायला चालू करणार आहे. प्रत्येक शनिवारी आपला व्हिडिओ पाडण्याचा प्रयत्न करतोय, टाकण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं घरची कामं आणि आजारी होतो, त्याच्यामुळं व्हिडिओ येत नाहीत. जे जे जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करत चला. जे जॉईन झालेत त्यांनी कमेंट्स करा, कुठून बघताय. आणि आपण 2-3 जे काही आहेत आता सुपर thanks वगैरे, म्हणजे आपल्याला मॉनिटायझेशन आलेलं आहे. लवकरच आपण मुलाखती टाकायला चालू करणार आहे आणि अनाऊन्समेंट पण करणार आहे की 25 जानेवारी 2026, स्थळ आहे भंडीशेगाव, महाराष्ट्रातील प्रथमच भव्य असं बिटल प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे. त्याच्या आपण यूट्यूबवरती पण आणि इंस्टाग्रामवरती पण आपण अनाऊन्समेंट करणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे. तुला पाणी आणायला सांगितलं सिद्धीला, बघ बरं. आणलं आणलं. कमेंट्स करा, कोण कुठून बघतोय, कोण कुठून बघतोय, थोडंसं कमेंट्स करा म्हणजे मला पण समजेल.
मित्रांनो, कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय मला पण कळणार नाही तुम्ही कुठून बघताय, काय डाऊट्स असतील ते पण विचारत चला. विचारत राहा, कमेंट्स कमेंट्स करत चला, त्याशिवाय मला नाही समजणार. फार्म कुठं आहे आपला? आपला फार्म आष्टी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर इथं आहे. भाई, शेड झालं का पूर्ण तुझं? शेड सध्या पूर्ण म्हणजे पूर्ण काम झालेलं आहे, फक्त पार्टिशन राहिलेलं आहे. एक 10 ते 15% काम राहिलेलं आहे, 10%च. थोडंसं बजेटचं प्रॉब्लेम असल्यामुळे आपण काम थांबवलं आहे. आणि दुसरी गोष्ट, खरेदी पण चालू आहेत आपल्या. तुम्ही बघत असाल जर इंस्टावरती, आपल्या इन्स्टा जर तुम्ही फॉलो केला असेल तर, किंवा यूट्यूबला पण आपण टाकतोय, <clears throat> ज्या काही खरेदी केल्या ते टाकलेले आहेत. उद्या पण व्हिडिओ येईल. आपण तिकडं एक ह्याची शूटर लाईनच्या पाठ केले त्याचा पण येईल. खाली काय टाकलं, विटा का मुरुम आहे? सध्या तरी मुरुम आहे, विटा टाकायचेत, टाईम आहे अजून. सध्या चारा कोणता लागवड करावा? सध्या मेथीघास टाका. मेथीघास थंडीमध्ये एकदम उत्कृष्ट असं वाढतो, म्हणजे जास्त वाढतो असा, आणि त्याची मरतूक पण कमी होते थंडीमध्ये. बाकीचे जे शेवऱ्या असू द्या आपल्या, सुबाबळ किंवा दशरथ घास, ह्याचं कमी वाढ राहते. आणि जो मोडला का ते कॅन्ड घे इकडं. तर दशरथ घास आणि सुबाबळ असू द्या, तुती असू द्या, थोडीशी कमी वाढ होते. पण जे काय आता मेथी घास आहे, मेथी घासाची मोठ्या म्हणजे जास्त प्रमाणात वाढ होते. शेड किती बाय कितीचा आहे? शेड तसं लहानच आहे आपलं, 20 बाय 20चं शेड आहे आणि 20 बाय 40ची जाळे आहे. आपण मोठ्या शेडचं आता सध्या नियोजन केलेलं नाही. शेळ्या मृतूक होत आहेत, उपाय सांगा. विलास बुट्टे. शेळ्या मृतूक होत आहेत. आता तू कसं आहे, कुठला आजार झाला त्याच्यावरती डिपेंड आहे. सध्या बघितलं तर पंजाबवरून जे शेळ्या आलेल्या आहेत त्यांना PPR वगैरे जे आहे, PPRची लागण होऊन येतात इथं, त्याच्यामुळं मृतूक होते असा विषय आहे. ते जुलाब लागून किंवा भरपूर त्याचे असे हे आहेत. लाल कलरची पाट शूटर लाईनची वर टाकली होते ना? हा, लाल कलरची ती लाली आहे, तिचं नाव लाली आहे आपल्या पाठीचं, ती शूटर लाईनचीच आहे. शेड किती बाय कितीचं आहे, त्याला किती आला खर्च? शेड 20 बाय 20चा आहे आणि 20 बाय 40चा आहे. 1 लाख रुपये जवळपास खर्च आलेला आहे. अजून एक 20-25 हजार रुपये जातील त्याच्यामध्ये. पार्टिशन असू द्या, त्याच्यानंतर अजून गव्हाणे असू द्या आपल्या बनवायचं, आरामात 20-25 हजार, म्हणजे 1.25 लाख रुपये थोडक्यात गेल्यात जमायत आपल्या. आता पार्टिशन राहिलेलं आहे फक्त, एक 25,000 रुपये खर्च आहे त्याला. पण आपल्या खरेदी चालू असल्यामुळे आपण ते शेडला खर्च केलेला नाही आहे, असा विषय. लवकरच डिसेंबर, पुढच्या डिसेंबर महिन्यापर्यंत आपण शेडचं पण काम कंप्लीट करणार आहे, जेणेकरून ज्यावेळेस 25 डिसेंबर 2000, सॉरी, 25 जानेवारी 2026 या साली या दिवशी ज्यावेळेस भंडीशेगावला येतील त्यावेळेस आपल्या फार्मवरती पण भरपूर लोक येणार आहेत. त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित शेड दिसलं पाहिजे. आता सध्या मी आपल्या म्हणजे माझ्या स्वतः शेडवरती नाही आहे, थोडंसं शेजारी आपल्या चुलत्याच्या इथं आलेलो आहे. त्यांचं गायींचं शेड आहे. मी आता सध्या नाही शेळ्यांमध्ये नाही आहे. हे मोठं शेड आहे त्यांचं जवळपास. नाम काका, शेड किती बाय किती जाईल?
हे 45 बाय 32.
32 बाय 45चं शेड आहे. जवळपास 1.5 लाख रुपये खर्च आला ह्याला. हे बघा, आपलं शेड जे आहे ते ह्याच्यामध्ये सध्या घरच्या शेडमध्ये नाहीये, बाहेर आहे थोडंसं. पण म्हटलं भरपूर दिवस झालं लाईव्ह आलो नाहीये, लाईव्ह तर यावं, टाइम आहे. आणि आता हे चुलत्याने जे मारलेलं आहे ते भक्कम पण शेड आहे, पण ह्याला साईडून जाळी नाही, त्याच्यामुळं 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. पण ज्यावेळेस तुम्ही ह्याचं पार्टिशन आणि जाळी मारायला चाल, तुम्हाला 2-2.5 लाख रुपये खर्च येणार, कारण शेड पण मोठा आहे आणि पार्टिशनला पण खर्च भरपूर येणार, असा विषय आहे.
झालं.
नाही ना, रडणार नाही ना?
यायचं की.
झोप लागल्यावर पोळी डब्यात चपाती राहिली, पोळी डब्यात ठेवले.
चला की जाऊ की, चला. आणखी आईचं उरकायचंय. अजून काय डाऊट असतील तर विचारा, कारण थोडंसं आज चुलते वारले तिकडे जाणार आहे मी.
आणि बस त्यांच्या तुला झोप लागली तर झोप, मी आल्यावर आपल्या खोलीत न्यायची, आपल्या खोलीत मांडलं गेले ती बाहेर गेले.
काय डाऊट्स असतील तर विचारा थोडंसं. आपण इथंच आपण स्टॉप करणार आहे लाईव्ह.
ऐकून आजी जा, आजी पशी जा, दादा पशी मामा बसा आणि निवांत राहावा.
ज्यावेळेस अजून टाइम भेटेल त्यावेळेस मी एक तासाच तरी लाईव्ह घेणार आहे, 7 ते 8. आता सध्या थोडंसं फॅमिलीमध्ये आज माझे चुलते होते, त्यांचं निधन झालं, त्यामुळे तिकडे चाललेलो आहे.
इतक्या चपाती आहेत तिथं.
स्वयंपाक घेऊ नका, स्वयंपाक घेऊ नका, स्वयंपाक घेऊ नका.
चल जरा पुढे सरकव. हा.
वय तसं असतं का येडा आहे.
शपथ काकूचा फोन आला होता.
अरे आला असता तरी आजचे दिवस आपल्या नाही.
तसं असं आता केलंय मी 4 वाजल्यापासून केलंय.
मग आता मी आईनं पण केलंय.
त्याला आपल्या नाही.
मग ते न्यायचं आपण ती टाकूनच देत असं.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आपण भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये. Thank you so much.
होय, तुला झोप लागली तर झोप, मी.